हेटिखेडा गावात पाणी व वीज समस्यांबाबत ग्रामस्थ त्रस्त. ग्रामपंचायत गडमी अंतर्गत येणाऱ्या हेटिखेडा गावामध्ये नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांबाबत अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्यात. गावातील सार्वजनिक पाण्याची विहीर हीच नागरिकांच्या दैनंदिन पाण्याचा मुख्य स्रोत आहे. मात्र या विहिरीत गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सांडपाणी तसेच शेजारील तलावातील दूषित पाणी मिसळत आहे. त्यामुळे पाणी पूर्णतः अस्वच्छ होऊन गावकऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर धोका निर्माण झाला आहे. पिण्याच्या पाण्यात दुर्गंधी पसरली असून ते वापरणे कठीण झाले आहे आणि गावातील महिलांना व मुलांना याचा सर्वाधिक फटका बसतोय. याशिवाय गावातील पिण्याच्या पाण्याची टाकीही गेल्या 3 ते 4 वर्षांपासून साफ करण्यात आली नाही. पाण्याच्या टाकीची योग्य स्वच्छता न झाल्यामुळे आतमध्ये शेवाळ साचले असून त्यातून पाणी दूषित प्रकारे थेट नागरिकांच्या घरी पोहोचत आहे. या निष्काळजीपणामुळे गावात जलजन्य आजार पसरू शकतात अशी भीती ग्रामस्थांमध्ये व्यक्त होत आहे. गावातील आणखी एक गंभीर समस्या म्हणजे सार्वजनिक वीज पुरवठ्याची आहे. हेटिखेडा गावातील पोलवरील 2 सार्वजनिक लाईट मागील एक महिन्यापासून बंद पडले आहेत. यामुळे रात्रीच्या वेळी संपूर्ण परिसर अंधारमय होऊन अपघाताची शक्यता वाढली आहे. विशेषतः महिला, लहान मुले व वयोवृद्धांना रात्रीच्या वेळी हाल सोसावे लागत आहेत. ग्रामस्थांनी याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रारी नोंदवल्या आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. प्रशासन व संबंधित विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन पाणी व वीज समस्या सोडवाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. CT India Newsसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा ग्रामीण.
ग्रामपंचायत गडमी याच्या वतीने हे जे हेटीखेड्याचं सार्वजनिक जे विहीर आहे पिण्याच्या पाण्याची, पाणी पुरवठा विहीर, हे पाणी एवढं खराब आहे का पाहताबरोबर विचार येते का हा पाणी प्यायचं कसं, तरी पण नाईलाजानं हे जनतेला पाणी प्यावं लागते. आम्ही ग्रामपंचायत मेंबर, ग्रामपंचायत सरपंच यांना सांगितलं, पण यांनी याच्यात काही अजून उपाययोजना केली नाही. आणि पाण्याच्या ज्या बॉटल येते छोटीशी पाण्यात टाकायची, ती पण दिली नाही. म्हणजे याच्यावरून असं लक्षात येते का जे शासन आहे ते किती तत्परतेनं जनतेच्या हितासाठी काम करत आहे बा. हे सारी परिस्थितीवरून असं लक्षात येते का हे शासन खरोखर गतिमान शासन आहे बा. हे साऱ्या गावकऱ्यांना आणि जनतेला कळलं पाहिजे का खरोखर हे जे लोकप्रतिनिधी आहे हे गावाच्या विकासासाठी काम करणे योग्य आहे की नाही आहे, बस एवढं बोलून. आणि तसंच जे हे तर विहीर आहे, पाण्याची जी टाकी आहे त्याच्यात बी एवढं खराब तिला निर्माण झाला आहे का ती 2 वर्षापासून धुतली का नाही धुतली, का 5 वर्षापासून धुतली का नाही धुतली, याचं तर अजून पताच लागत नाही.
दरवर्षी हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही ना ग्रामपंचायतले फिल्टरची मागणी केली, पण ग्रामपंचायत टाळाटाळ करून राहिली आहे. दरवर्षी हा गढूळ पाणी देण्यात येत आहे आणि याच्यापासून गावात कधी बिमार पडत आहे, तर याच्याकडे सर्व ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर फिल्टर गावात बसवून देण्यात यावं, ही ग्राम सचिव, सरपंच यांना हात जोडून विनंती.
ह्या पाण्यापासून बारीक पोराच्या परिस्थिती खूप परिणाम. आताच मी माझ्या पोराला 2 दिवसा अगोदर दवाखान्यात नेलं. त्यांनी सांगितलं का पाणीमुळे हे काहीतरी दूषित पाणी पिल्यामुळे त्याच्या तब्येतीवर परिणाम झाला, तर त्याला टायफॉईडचे लक्षण दाखवले. आज मी गरीब माणूस असून मला 8 ते 9, 10 हजार रुपये खर्च आला. असा जर मी सोसून घेतलं, माझ्यापर्यंत जे गरीब लोक आहे यांना कसं हे परिस्थिती सहन करावी, याच्याकडे शासनानं लक्ष देऊन समोरची उपाययोजना करून याच्यावर काहीतरी तोडगा काढावा.